तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथे अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण व भावार्थ रामायण ब्रह्मपत्र वाचन आणि निरूपण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मौजे इटकळ येथील अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. 26 मे रोजी या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला, तर शनिवार दिनांक 1 जून रोजी सकाळी 11 वाजता काल्याच्या कीर्तनाने या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. या सप्ताह सोहळ्यात काकडा, ज्ञानेश्वरी वाचन, हरिपाठ, भजन, कीर्तन व भावार्थ रामायण ब्रह्मपत्र वाचन, निरूपण आदी कार्यक्रम दैनंदिन मोठ्या उत्साहात घेण्यात आले. या अखंड हरिनाम सप्ताहात ब्रह्मपत्र वाचन निरूपण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या ब्रह्मपत्र कार्यक्रमास इटकळ व परिसरातील येवती, काळेगाव, उमरगा चिवरी, अणदूर, केरूर, बाभळगाव, होर्टी, कुरनूर, खानापूर, फुलवाडी, कोळेकरवाडी, चव्हाणवाडी आदी गावातील रामभक्त वाचक व सूचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं म्हटल्याबरोबर राजा रावण थोडं या ठिकाणी थोडा चलबिचल झाला. तेव्हा हनुमंताने ओळखलं पुढचा आपल्याला कार्यक्रम या ठिकाणी मोठा करायचा आहे, वेळ जास्त या ठिकाणी घ्यायचं नाही. या जातीला किती जरी खरं सांगितलं तरी माझं याला खोटंच वाटतं, आता काहीतरी आपण निर्णय घ्यावा. हनुमंत महाराज या ठिकाणी विचार करू लागले.
मी असत्य बोललो नाही तुझसी, जे मरण नाही माझे देहासी, तरी मरण आहे माझ्या कुशाशी, ते मारिशी तै मी मरे.
वा रे वा. हनुमंतरायांनी राजा रावणाला खडसावून सांगितलं, अरे बाबा मी खोटं कधी बोललेलं नाहीये, तरी तुला या माकडाला मारायचंच असेल तर माझं मरण ही माझ्या शेपटीमध्ये आहे. हनुमंतरायांनी या ठिकाणी पुढचा जो काय आपल्याला उपक्रम राबवायचा आहे तो उपक्रम राबवण्यासाठी राजा रावणाला सांगितलं, तुला या वानराला जर मारायचंच असेल तर या शेपटीला मारून टाक, हा वानर मरून जाईल. हनुमंताने राजा रावणाला सांगून टाक.
कवी कुशाशी केल्या दान, अवश्य हनुमंतासी मरण.
वा रे वा.
इंद्राजित सत्यमानी आपण आणि सैन्य प्रधान सत्यमानी.
हनुमंताने जेव्हा सांगितलं या वानराच्या शेपटीचं जर दहन केलं तर हा वानर निश्चित मरणार आहे. राजा रावणाने मुंडे हलवणे आनंद वाटू लागला. इंद्रजिताला सुद्धा खरं खरं वाटू लागलं, कारण इंद्रजित जेव्हा या ठिकाणी त्या अशोक वनामध्ये गेल्यानंतर शेपटीचं वलय त्या ठिकाणी निर्माण केलेलं होतं. शेपटीच्या बाहेर एकालाही हनुमंताने जाऊ दिलं नाही. जे जे काय शेपटीच्या आत आलेले होते सर्वजण या ठिकाणी मरणप्राय त्या ठिकाणी झालेले होते. हा जो काही इंद्रजित होता, इंद्रजितला वाटत होता या शेपटीची करामत खूप मोठी आहे. जो जो काय पराक्रम या वानराने केलेला आहे त्या शेपटीने या ठिकाणी केलेला आहे. आता निश्चित या वानरानं खरं.